वाळव्यात पंधरा एप्रिलपासून पंचकल्याण महोत्सव कार्यक्रम, पाच दिवस होणार विविध कार्यक्रम. वाळवा येथे पंधरा एप्रिलपासून पंचकल्याण महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. पाच दिवस हा महोत्सव चालणार आहे. यात अनेक विधित पूजा करण्यात येणार असल्याची माहिती संयोजक समितीचे प्रमुख इंजिनियर वसंत वाजे यांनी दिली आहे. वाळवा येथील हाळभाग येथे पंचकल्याणसाठी मोठा मंडप उभारण्यात येत आहे. आदिनाथ दिगंबर जैन मंदिर येथे चौतीस वर्षांनी मानस्तंभ चतुर्मुख पंचकल्याणक प्राणप्रतिष्ठा आणि विश्वशांत महामहोत्सव होत आहे. या महोत्सवास परमपूज्य जगद्गुरू स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी नांदणी, परमपूज्य जगद्गुरू स्वस्तिश्री लक्ष्मीसेन भट्टाचार्य पट्टाचार्य महास्वामी मठ कोल्हापूर, शिरोमणी एकशे आठ आचार्य श्री विद्यासागर महाराज, शांतमूर्ती वात्सल्य रत्नाकर आचार्य एकशे आठ सन्मती सागर महाराज, आचार्य श्री वर्धमान सागरजी महाराज, निर्यापक श्रमण मुनिश्री धर्मसागर महाराज यांच्या सान्निध्यात हा पंचकल्याण प्रतिष्ठा महोत्सव होत आहे.
हजार आठ आदिनाथ दिगंबर जिन मंदिर वाळवा येथे अ, पंचकल्याण पूजा दिनांक पंधरा एप्रिल ते एकोणीस एप्रिल या दरम्यान होत आहे. यासाठी अ, मंदिराचा जीर्णोद्धार व मानस्तंभाची निर्मिती झालेली आहे. त्यानिमित्त ही पंचकल्याण पूजा होत आहे. यासाठी धर्मसागर महाराज, विद्यासागर महाराज व त्यांचा संघ उपस्थित राहणार आहे. सर्वांनी या पंचकल्याण पंचकल्याण विधीचा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि कार्यक्रमात उपस्थित राहून अ, कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
कार्यक्रमाचा धर्मलाभ घ्यावा. वाळवा या ठिकाणी एकोणीसशे नव्वदला झालेल्या पंचकल्याण पूजेनंतर चौतीस वर्षानंतर श्री आदिनाथ दिगंबर जैन मंदिर नव नूतन मानस्तंभाचा आणि मंदिराचा जिनबिंब पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव दिनांक पंधरा एप्रिल ते एकोणीस एप्रिलच्या मध्यामध्ये या ठिकाणी मोठ्या संख्येनं आणि धामधुमीमध्ये संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी आचार्य सन्मतसागर महाराजांचे शिष्य निर्यापक श्रमण धर्मसागर महाराज, विद्यासागर महाराज व त्यांचा संघ यांचं या ठिकाणी मार्गदर्शन लाभणार आहे. या वाळवा आणि वाळवा परिसरातील सर्वांनाच या निमित्तानं आवाहन करतो की आपण या कार्यक्रमाचा धर्मलाभ घ्यावा आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित ला राहावं अशी या ठिकाणी वाळवा वीर सेवादल वीर महिला मंडळ आणि समस्त जैन समाजाच्या वतीनं मी आपणा सर्वांना आवाहन करत आहे.
Bureau report, S B N Marathi, Walwa.